का हो ते आज नाही का चालू? ते काही काम नाही का चालू? अहो मम्मी आज सर्व्हर डाऊन आहे, काही होऊनच नाही राहिलं. का हाय डाऊन? कम्प्युटर चालून नाही राहिलं म्हणून बंद आहे. चालू झालं की मग करीन ना. बाई बाई मग ते सांगा लागत होतं ना फोन करून, पण कम्प्युटर चालून नाही राहिला, आमचं काय दोष आहे ना, तर पगार कटिंग नाही देत मला. म्हणतीन की तुझ्याच कामावर नाही आली. हा दिल सांग बाय कम्प्युटर नाही चालून राहिला म्हणा, मी तर हजर आहे म्हणा बाप्पा कामावर, पगार गिगार नका काटू म्हणा. <laughs> अहो मम्मी तसं नसते ते. <laughs> बरं मी सांगतो त्याला फोन करून, माझं कम्प्युटर बिघडलं, मी कामावर हजर आहो, मग पगार काटू नका. <laughs> किती साधी आहेस हो मम्मी तू. माय म्हणजे मला काही कळत नाही माहिती त्यातलं. जाऊ दे बाई, तू माय मजा का घेत, मला काय माहित, तू माय मारलं बाई त्याला सांगाच लागते का आमचं कम्प्युटर चालून नाही राहिलं का लॅपटॉप चालून नाही राहिला, असंच आहे का माहिती. जाय माय तू बी, असं असते माझी शिकायल्याचं नळाण्याचं फरक पडते. काही नाही पडत, तू शिकलेलीच आहेस, तू हुशार आहेस, <laughs> माझी मम्मी आहेस ना.
अरे योगिताची आई, अ योगिताची आई, अरे कुठे गेले?
माय बाई काय झालं माय, लॉटरी लागली का?
अरे लाटरीच लागली. <laughs> योगिता आहे का? अरे वा, ते इथं फोन आला ना, <laughs> पुरावालाचा फोन आला. आपला नेम घेतला त्याने बाराच्या दिवशी.
होई माय बाई, फार साजरं बाई बाई सांग आता आलता का फोन? किती मम्मी पप्पाला आनंद झाला, दाखवत नव्हते पण ते टेन्शन मध्येच होते. काय असते आई वडिलांचं, एखादी गोष्ट त्याला वाटली आपल्या लेकरासाठी चांगली आहे की त्याला वाटते मग ते कशी ना कशी मला लेकराला भेटलीच पाहिजे, त्याच्यासाठी स्वतःला त्रास करून घेतात. पण किती खुश झाले जसं की खरंच येले लॉटरी लागली. कोणाचा? रामकृष्ण भाऊचा आलता फोन का शांताराम भाऊचा आलता फोन? कोण बोललं?
नाही नाही, खुद शांताराम भाऊन फोन केला. भाऊले फोन केला भाऊन. मी तसेच होतो योगा योगानं मी घरी येऊन राहिलो दारातून भाऊन आवाजच दिला मला, फोन चालूच होता. <laughs> तो अं, तीस आता मला वाटते बाराची वीस तारीख येते वाटते. हो शनिवार येते, शनिवारचा नियम आहे आपला. आता आपण पाच सहा जण येऊ, पोराचं घर गिर पसंत पडलं तर मी तर म्हणतो अं, नारळ देऊन देऊ पोराले. हा
हो हो जास्त लांब नेऊ टाकायला नाही पुरत. मग काय तर हे बा मा भाल ने लागे भाऊ तुम्ही, हा हिचा मावसा जवायला ने जवाय जवाई ने आपले सगळे, हा अन लागे सगळ्याची पसंती झाली तर तीच टिक्का लावून द्या जाय तिकडे. हा मग बाकीचे नेतात शेतात कुकाच्या बाकी फायनलचा नेम घेतला की मग बाकीचे नेता येतात. हा <coughs> मेन मेन चालले जाणार समजे ना. <laughs> फार सुद्धा बाई बाई. हे बा शनिवारी फोन लावा लागेल समजेल आहे ना.
हो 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 <laughs> तू तर फायनल वर जाऊन बसली.
नाही ना मग मन सांगते हा संबंध होतेच आता. काहून तर त्यांनी एवढा दिवस गॅप दिला, हा पंधरा दिवस झाले त्याचा काही निरोप नाही, काही फोन नाही, काही नाही. म्हणजे त्या लोकांनी विचारच केला की नाही. हा आता विचार पक्का झाला म्हणूनच नेमाचा फोन आला की नाही. हा म्हणजे त्याच्या एकूण जर संमती आहे समजा. हा आता आपल्या इकडचं बी सगळं पद्धतशीर झालं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे बाई घरदार हे ते. आपल्या घराला काय ते लोकांना आपलंच घर पाहिलं माय बाई. आता काय पोराला का आपल्या घरी राहायला लागते बापा, दोन दिवस आम्ही तर जवायला झेलतो म्हणा, फुलात ठेवतो म्हणा बापा. हा आमची आई पत असो का नसो तरी बी आम्ही त्याची पुरी सोय करतो ना म्हणा बापा. हा काही बी लोक आहेत माय विचित्र, पोरीचं घर असं पोरीचं घर तसं. आता काका पोरीच्या घरी राहिले का पोरग, आता त्याचं घर पाहा ना कसं आहे तर.
हा जाऊ दे. अहो एक सोयरा येत असते का संबंध म्हणजे का काय दोघांचं असते का? आणि दोन कुटुंब असतात का? लय कुटुंब असतात, किती किती नातेवाईक सांभाळा लागतात. सोयरीक संबंध म्हणजे का तोटाची गोट आहे का? आणि कोणाचे कसे विचार, कोणाचे काय मत, सगळ्याला धरून चाला लागते. मग हे समाज व्यवस्था का तुला एवढी सोपी दिसली का आपली? <laughs> नाही नाही. हम्म, ते म, शांताराम भाऊ सांगितलं, शांताराम भाऊला विचारलं ना भाऊन किंवा काय काय झालं नेमकं, तर कुठचा चालू होता का बा दुसरा संबंध? भाऊन प्रश्न विचारला त्याला की तुमच्या इकडे दुसरा चालू होता का कुठचा संबंध, आम्हाला एवढं अं, उशिरा नेम दिला. तर मग शांताराम भाऊन सांगितलं की तसं काय होतं ते जसं पोराचा फुया जरासा आता असतात सोयरे सोयरे हा एखादा निघतेच बिलंबर, तर त्याचं जरा हे होतं. आणि पोराच्या मायचं म्हणणं होतं की भाषी सून करा म्हणून जरासं हे झालं.
ओ my बाई, हो का? माय बाई वा, पोराची मायची बी इच्छा नव्हती नाही. अं, पा काय जाऊ दे, असतातच मतभेद आहे ना.
अहो, नाही नाही अ, त्यात काय हो, तू तर हे झालं वाटलं असेल. शांताराम भाऊ आपल्या जवळचे आहेत म्हणून एवढी अंदरली गोष्ट सांगितली नाही ना आपल्याला, नाही एवढी अंदरली गोष्ट सांगते का कोणी? हा आता शांताराम भाऊ आपलेच, त्याच्यानं आपल्याला एवढं अंदरलं सांगितलं ते त्याचं काही नाही. तू आता बरं म्हटलं हे पाय अं, या यमुनाबाईच्या पोराचा नंबर आहे का तुला फोनात? तो मागा आलता दिलता त्याला सांगतो ना तो बाबाला पाठवतो म्हणून. लय मुरेल चुरेल माणूस आहे तो, लय माणूस पोचेल म्हणजे कसा चार चौघातला माणूस आहे ना, हा बैठकीत पाहिजे. हा नेता येते जरा माणूस कसं राहतात, काही काही लोक पाहतात तो वयक्तात कारभार कसा आहे. हा तर त्या भाऊली करतो म्हणलं फोन, मला फोन आलेले लगेच नंबर डिलीट झाले ना बाई योग्यता.
हा बाबा.
अरे बाई ते मला फोनात ते नंबर दे ना बाई टाकून, ते तो जुन्या फोनातले नंबर चाललेच गेले, नव्या फोनात आलेच नाहीत बाई. मी म्हणलं येतील बाई याच्यातले त्याच्यात, तर ते का डबल टाका लागतील का आता आपल्याला? मग आता एवढे जुने जुने नंबर कसे भेटतील आता आपल्याला?
नाही नाही, ते तुम्ही अं, ते बॅकअप नव्हतं केलं का त्याचं?
कायच बॅकअप मला काही नाही कळलं बाई. मला आपल्या त्या याला दिलं करून अं, रितेश ना ततीच त्या फोन घेतला की नाही, ततीच त्याने हे कार्ड काढलं आणि ते कार्ड टाकलं आणि म्हणजे आता अं, असं काय केलं काय सांगा ते मला काही कळलं नाही. त्याला कसं घरी आणायला पुरलं असतं नाही, तुला जमलं असतं ते नाही बाई.
काय बाबा, तुम्हाला म्हटलं ना फोन घेऊन घरी या, त्यात काय कोणती मोठी गोष्ट आहे, कोणाला करून मागत राहता. हम्म, जाऊ द्या मग आता. दाखवा बरं तुमचा फोन, पाहते मी काय केलं तर.
अहो, लेक कुठे सफ्यावर आहे वाटते, जाय बरं पाय बरं मग. नाही कसं नम्र असले फोन घेणं लायले नम्र पाहिजात ना. हा म्हणतोच फोन आहे कसा माग आहे माग आहे साजरा आहे काही का साजरा गिजरा नाही, मला तर काही वापरता येत नाही का काय सांगा बा. ते बा बातच चाललं जाते त्याच्यातलं, उकडे बटन दबतीन काय बटन दबते काही कळतही नाही ना.
तुम्ही बी भल्लेच हाव, आता जुन्या फोनासारखाच तर आहे का का न्यारा थोडी आहे. आता तुमच्याजवळ होता ना बाबा जुना मोठाच फोन. अगं नाही ग मम्मी, तसं नसते, टेक्नॉलॉजी बदलत जाते, अपडेट होतात ते, वेगवेगळे फीचर्स येतात, म्हणून तसं वाटते सुरुवातीला. बाबा हाय फोन वापरता येते तुम्हाला. माय मग ते त्याच फचरवाला फोन कोण नाही घेतला हो तुम्ही? हा तुम्हाला बी भल्ल येते निरा, कोणाचंही ऐकत राहता. तोच फचरवाला फोन घेतला असता की तेच याच्यात आलं असतं, मग ते तुम्ही शिकले ना, मग तसाच हा फोन तुम्हाला वापरता नसता आला का? नये नये करत राहता निरा काही बी, पैशाची उलाढाल.
काय तुही माय ते फीचरले फचर म्हणते. हा कसं वागवलं असेल मी इले विचार कर, कसा करायला लागते संसार हिफाजतीनं दबून मरून, हा म्हणजे मन मारून जगा लागते. फीचरले फचर म्हणणारी बायकोही वागवली मी. हा बाई समजलं ना, संसार हा नमून करत असतात, हा एक पाऊल मागे घेत असतात.
<laughs> काय हो, काय झालं माय, काय चुकलं माय मला? तुम्ही बाई दोघं माईल बापल्या का भल्ले हा बहिणीला.
काय नाही चुकलं तुला, काहीच नाही चुकलं बापा, तुझ्या बापाचं चुकलं. आता कुठे त्याला शोधू मी? हा त्या वक्ती म्हणे माई पोरगी लयच चांगली आहे आणि काहीच टेन्शन नाही. हा टीचरले फचर म्हणणारे बी बरं आहे बरं आहे चांगला आहे चांगला आहे. तसं बी जगात कसा कोणता बाप आहे तो स्वतःच्या लेकराला खराब म्हणीन. हा कर कर बा कर कर, काय आता दे मला दे नंबर दे त्या पोराचा, मी फोन लावतो. चांगला आहे तुला, तुला टेन्शन नाही, मस्त.
हे तर माय हा माणूस काय बोलते काय नाही मला कळते नाही. अहो मामा फोनात आहे, मग फोनातला काढ जा मग, मला काही काढला नाही जात तो नंबर.
बरं बरं, फोनातला काढा लागते का? वळू वळू काढू का काले फसला घेतला का त्याच्यात?
<laughs> हो बाबा वळू वळू काढा, तसं काही निघत नाही आईच्या फोनातला नंबर. <laughs>
येतो म्हटलं भैया.
हा या, पण म्हणलं चांगलं तेवढं ध्यानात ठेव जा. हा आता घरी गेल्यावर अजून बाई काही म्हणेन तर अजून काही ना करू.
नाही नाही काय नांदी काय ते आता कसं ते तुम्हाला मोठ्या बाईचा फोन आला वाटतं नाही?
हो मोठ्या बाईनं सांगलं मला, हिंडून राहिले म्हणे इकडे तिकडे, आलती म्हणे त्याच्या घरी बी गेलती स्वतः राजूले कुठे गेले काय गेले बाई ते गेले मला माहित नाही, नसं झालं तसं झालं. तिले लोक जवळ असले की तिले रोयतात आणि दूर गेले की मग मारे ताल तोडते, जगाले तमाशा दाखवते, मला सोडून गेले मला सोडून गेले, आणि जवळ असले की बखरते. मांजर होती का काय सांगा मागच्या जन्मात.
जाऊ दे आता ते फालतू वरती काही चांगलं नाही वाटत, ते विषय मोडून टाका. मला हात नव्हता उचारायचा पण ते डोकंच तसं भनकलं होतं मला. काही म्हणा तुम्ही बाई.
हम्म काही फरक नाही पडत. बरं म्या म्हणल्या पा आता त्या पोराच्या मना मनानं घ्या, काय बरोबरीचं पोरग आहे, काही हे नाही लेकराले फालतूचं हे नका करतो, काय समजायची इच्छा आहे काही हे इवाई बुवा लगे जवाई बुवा याची बी इच्छा आहे. बरं म्हणलं आता मी अति हाव ना ते गोष्टी ऐकतो म्हणून म्हणून राहिली. संबंध खरंच साजरा आहे, पोरगी खरंच साजरी आहे ना. हा एवढं जीव तोडून सांगून राहिले ते लोक, तर काय त्याचा काय त्याच्यात फायदा आहे? हा ते काहीतरी राजूविषयी प्रेम आहे म्हणूनच म्हणतात ना की पोरगी साजरी आहे, केली तर चालते, हा संबंध हुकला नाही पाहिजे. शेवटी आता शहरी लोक काय रे जबरदस्ती करतील, पण ते त्याच्या गोष्टी दोघं आपल्या कायच्या त्या बाईच्या मॅम ऐकल्या जशा ही पोरगी साजरी आहे, माणुसकीची आहे, माय बाप गरीब आहेत, माणुसकीचे लोक आहेत. हा नाही तर आपल्याला जर आपल्यासारखे भेटले तर का लढाया करता का गलीवर? हा इनिली इन भेटली मेळा आला तर काय तुम्हाला तर ते हिमालयात देतील पाठवून. गरीब आहे ना पोरीची माय, पोरीचा बाप बी गरीब आहे. हा काय करता, आपल्याला गरीबच पाहिजेत ना, नाही तर मग बस हा घ्या तलवारा हातात. आता आपल्या घरी कोणतं अति रस गैणार आहे? हा आपल्याला गरीबच पोरगी पाहिजे, जर टिकीन ते माणुसकीच्या घरातली असती तर हा माणुसकीले दबीन ना. हा नाही तर अशी असली तर मग सासूना सारख्या म्हणजे बसा मग.
नाही नाही हो ना, नाही मग बाई नेम दिला ना, मग फोन लावला ना भाऊ, अजूनच लावला ना फोन. ते आपल्या घरचा घेतला ना नेम. आता आता शनिवारी येते ना ते आपल्या घरी वीस तारखेला, बारा त्या दिवशी.
हो हो ऐकलं का? हो साजरा आहे, सोय साजरी घ्यायचा म्हटलं. ह्या पा अंदर मोठ्या पहिलेच ठेवजा, फराय पाण्यात अमकं ढमकं. हा आता हे मुद्दा म्हणून काही हे करीन मला तर वाटते नेऊन घाला राजूचं लग्न व्हायला. हा आणूच नका, काहीतरी काय कामाची आहे. मी आणलं गेलेस काय? ते राजूचं हे हे राहिलं बाप्पा हे पासपोर्ट.
हा म्हणजे पासपोर्ट घेऊन आलता की पोरग होती काय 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 अच्चा जात होतं का कॅनडा आली का काय? काय लेकाची लकरं होईत ना खरं ना, अटॅक आणतात एखाद्या दिवशी मला हे. द्या बा द्या.
आ राग तर मालता भाऊ तो. आता अति आल्यावर आम्ही त्याला जाऊ देऊ का कुठे? हा हालू नाही त्याला आम्ही त्याला अति आल्यावर. हा तुम्ही बी आता जरसं त्याच्या मनामनानं घ्या. लेकरं लहान असले तर आपलं ऐकत असतात, मोठे झाले की जरसं आपल्याला बी त्याचं ऐका लागते म्हणलं.
अं,
काय नाही तसं पोरग तुमचं समजदार आहे. <laughs>
हो बा, माय लेकरं समजदार आहेत.
हं, बायकोच फक्त समजदार नाही भेटली. मग म्हटलं हे हे घ्या बापा भाऊ राहील त्याचं होतीच. अजून त्याला काही काम गिम पडलं तर मग आमच्या घरी कसं आहे, हं, इकडे तिकडे गेला तर नसतोच त्याचं कामाचं राहते हे.
चला ना बाबा. हा हो, अरे हे पासपोर्ट तेच ठेवतोय, घे ना बा संग. अरे हो <laughs> राहील तसे. अं, द्या मामीजी.
घे बापा, आता आम्हाला डायरेक्ट कुकालेच बोलाव. हा? <laughs>
<laughs> हो म्हणा, कुंकालेस मग काय तर. <laughs> आता म्हटलं विनबाई, आता शनिवारचा जसा आपल्या इकडचा नेम घेतला, त्याचे किती लोक येतात काय येतात, आणि मग नंतर ते जर डबल जर अं, पायरी जशी ठेवली, काही लोक राहिले त्याची आणायचे तर डबलची होईल, नाही तर डायरेक्ट फायनलचाच नेम घेऊन टाकू. अं, परवाच्या दिवशी जर त्यानं म्हणलं पक्क अं, दाखवलं त्यांना संमती, तर ती याला टिक्के नारळ लावून दे- देऊन देऊ. हा म्हणजे आपल्या इकडे फायनल होऊन जाते. अं, नाही तर मग अं, मग कुंकाचा कार्यक्रम पोरीच्या इकडे करावं लागते, कारण कुकू पोरीला लागते तर.
नाही नाही तसं नाही चालत. अव आता ते अति येतील आणि हो हो म्हणतील, आणि तुम्ही काय पोरा ते पोराच्या हातात अं, अं, टिक्के लावून नारळ देऊन देतील, तुम्ही का त्याला उपाशीच पाठवसान का फरायावर? हा पोराला नारळ दिल्यावर काय जीव खाऊ लागणार नाही का ते पाहुणे? आणि वक्तावर येते का मग मेड?
होय हो लेख, तूही आहे गोर नाही पाहतो ना आता अं, संतराम भाऊ हे ते काय म्हणतात सगळेजण ठरवून. आता कसं आपण आधीच तयारी करून ठेवा आणि त्याचं म्हणजे आहे की नाही बाई, ते पहिल्यांदाच येऊन राहिले आपल्या इकडे, त्याची पसंती राहिली ना.
हो हो नाही नाही हो द्या ना त्याची पसंती शांततेनं. मग काय तर हा अं, पोराच्या इकडे लय पाहा लागते. <laughs> पोरीच्या इकडे तरी पोरगी पाहिली की माणसं पाहिली की झालं तर पोराच्या इकडे घर पाहितीन, कोठं पाहितीन, मळा पाहितीन, वावर पाहितीन, समजा दादा पोरीले बापाले पोरगी द्यायला लागते तर समजाच पाहिजे ना.
हो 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 मग काय तर हो आपण घाई करणारच नाही नाही आपण घाई नाही करणार. ते अं, त्याचं त्याची पसंती समज शांततेनं झाल्यावरच मग काय तर. नाही नाही संबंधात घाई नसते. हो चालला ना तो <laughs> म्हणून तर आलो. <laughs> येतो ना येतो ना थोड्या वेळाने येतो. आहेस ना तू घरी? हा, येतो मी येतो.
हा, तो दिनू याला माहिती.
हं, झाली का तयारी? हो झाली. म्हटलं जाऊ बा, शनिवारची सुट्टी काढा बरं तुम्ही. हा तुम्ही तुम्ही पाहिजेच आपल्या इकडून. हा <laughs> नाही तर मग ड्युटी आहे आणि दिलं बाबाला पाठवून असं नाही, बाबा तर आहे तीनच, पण तुमचं बी काम आहे. हो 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 मग काय तर नाही नाही म्या सुट्टीचं म्हटलं ना साहेबाले, हो सांगितलं त्याला. येतो ना मी शनिवारी, बाबा आणि मी सोबतच येतो. तेच म्हटलं. राजू घेतलं रे सगळं सामान? हो घेतला ना, एक दबाईची भेट घेऊन येतो. <laughs> मी बोलतो ना बाई संग. आई ते त्याचं ते देऊन देतो, तो हातातच ठेवशील नाही पासपोर्ट देतो त्या पोराचं. त्याच्या लग्न सराई तो विसरून जाईल आपल्या घरच्या गोंधळात हरपलं जरपलं तर नसते त्याची पंचायत.
हा हो ना बापा, म्हणून तर मी यादीनं काढून आणलं पाहिजे, पोरानं घेतलं नाही, घ्या खिशात घालून द्या होतं. आता जाता जाता देऊन देईन मी त्याला. हो मग काय तर बापा, आपल्याजवळ कायले कोणाचं कागद ठेवा आणि आपलं काय धरणीत काम आहे? आपल्या तर बबड्याच्या हातात लागलं तर बबड्याचं निघा घालायचं वय त्याचा. <laughs> नाही हो एवढा काही बाट नाही, गरीब आहेत आता वय आहे उन्हाळ. <laughs> नाही तर तसे लय समजदार आहेत बरं लाईने जवळ बाबी, माय बाई लय समजदार आहेत. हो लाईने जवळ बा म्हटलं की भल्ले हसतात, गुटकून हसतात. म्हणजे मी का जवळ हा म्हणतं मग काय आहे तर मोठे जवळ आहेत तर तुम्ही बी लाईने जवळ ह्या म्हणलं बापा आमचे गुदू गुदू हसतात. <laughs> वाव, चल बाई चांगलं झालं. मला तर वाटलं काय माहिती, मला काय नव्हतं एवढं, नाही काय काय तो मला काय घेतलं खेटर. पण आई बाबा नाराज झालते. जाऊ दे बाई, बरं झालं बाई, मला आई किती खुश झाली, माझ्या बाबाही खुश झाली. त्याला खुश पाहिलं की मला लय हरकत येते. <laughs> जाऊ दे आता, मी काहीच म्हणत नाही बाई, अं, काहीच नाही. पण मी तर नोकरी करतोच, मी नोकरी करत नाही असं नाही. हं. अं, पण शांततेनं, हो बरोबर आहे बाबाचं, असं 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 हिसकन बोलत नसतात, शांततेनं बोलायचं. जे गोष्ट आपल्याला सांगायची आहे ते सांगायचीच, पण शब्द व्यवस्थित वापरायचे, आपलं बोलायचं टोनिंग व्यवस्थित ठेवायचं, चेहऱ्याचे हावभाव व्यवस्थित ठेवायचे. बरोबर आहे, मी जरा हे हेच बोलली होती, नाही नाही आता असं कधीच करत नाही मी विनाकारण. आता मी चुपचापच राहतो बाई. मला तसं वाटलं मी कोणती परीक्षाच पास झाली की काय, <laughs> एवढी मोठी नोकरी लागली होती ते बाई, मला एवढा आनंद नव्हता झाला जसं काही. हम्म, जाऊ दे, माझ्या बाबाला आनंद आहे ना, माझ्या बाबाला रिक आहे ना, त्याची लई इच्छा होती हा संबंध झाला पाहिजे, लय चांगला आहे, काय आहे आता पाहू आता पुढे काय दिवे लावतात तर. आताच तेवढे तमासखोर आहे तर पुढे काय माहित काय करतात तर. पण जाऊ दे, माझ्या आई बाबाला वाटतं ना चांगलं आहे, अशी नाही चांगलं. हम्म. पण मी नाही बोलत आता, माझ्या इकडून कोणती चूक नाही होणार. अं, विनाकारण मग मला आई बाबाला टेन्शन नाही आलं पाहिजे. मग किती टेन्शनमध्ये होती, नाही तर काय तर तिला तर बाताच येते टेन्शन तसंही. जाऊ दे बाई, जाऊ दे बाई तिकडे काय. <laughs>